हाय, हॅलो, नमस्कार. चला तर स्वराचा रिझल्ट आहे, 1 तारीख आहे, तर चाललो आम्ही स्वराचा रिझल्ट आहे. स्वराचे पप्पा गेले होते गावाला, तर सकाळी आले तर होतं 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 5 वाजता निघाले सकाळी गावाला. आत्ता आले, जस्ट पाणी प्यायले. आता 11 वाजले, आता चाललो आम्ही. आले तसेच निघाले, स्वराच्या रिझल्टसाठी ते धावत आले गावावरून. काल मेसेज आला, आज 1 तारीख आहे, तर आज रिझल्ट आहे स्वराचा. चला, आहे की नाही स्वरा? कुठे चालली रिझल्टला ना? शिव शिव मी टोपीवाला कुठे चालला दीदीच्या रिझल्टसाठी? काय लागला रिझल्ट? लागला, बघू दाखव. लागला ना? काय सांगितलं टीचरनी? पास झाली ना? कितवीला गेली? तिसरीला गेली ना? हां हां, दाखव बघू, तू दाखव. हां हां, तू कितवीला गेला? <laughs> तू कितवीला गेला? दे पप्पाकडं, फाडायचं नाही ते. तर मी पास झाले म्हणा, पेढा दे. पेढा दे सगळ्यांना. इकडे इकडे दे, आम्हाला दे सगळ्यांना पेढा. आहे की नाही? पास झाली स्वरा, हो ना? हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सरांना. तर आज बघा, स्वराचे पप्पा गेले होते गावाला, कोकणात गेले होते. तर गावाला लग्न होतं म्हणून ते जाऊन आले. पण आज 1 तारीख होती, तर 1 मेला स्वराचा रिझल्ट होता, तर तोही घेतलेला. आणि स्वरा छान अशी पास झालेली आणि त्याचे पेढे पण सगळ्यांनी खाल्ले, मामा मामी पण आले होते तिचे खाल्ले. आता इथे मी करते, पप्पाने आणली होती कुड्याची शेंगा, कुड्याची फुलं, सॉरी, ही इथे कुड्याची फुलं. तर छान अशी पौष्टिक असते ही भाजी पोटासाठी वगैरे. मस्त अशी उकडून घेतली मी. आता थोडीफार थोडा वेळ उकडून घ्यायची आणि आता ते गॅस बंद करून घेतले. तर ती शिजली कशी पाहायची असेल ना, तर असं एखादं फूल त्याच्यातून काढायचं बाहेर, हे पहा. आणि हे असं केल्यानंतर, हे जे हलकं असं प्रेस केल्यानंतर जे फूल बाजूला झालं ना, ते समजायचं भाजी आपली शिजलेली आहे. आता ती थंड करून घ्यायची पूर्णपणे.
आणि त्या भाजीला जास्त असं काही लागत नाही, फक्त कांदा. तर इथं कोथिंबीर आपण वापरतो, पण गावच्या ठिकाणी कोथिंबीर नाही वापरत, फक्त कांदा वापरतात. तेल आणि एक दुसरी लसणाची पाकळी. इथे कढीपत्ता पण नाही आपल्याला घालायचे, फक्त कांदा आणि कोथिंबीर मी घालणार आहे. बाकी आपले रेग्युलर मसाले जे आपले तिखट, हळद आणि मीठ एवढंच वापरलं जातं. पण मस्त अशी भाजी तयार होते आणि मी तुम्हाला दाखवणार आहे ती कशी करतात ती. हे पहा, ही भाजी पूर्ण थंड झालेली आहे आणि आपण ही भाजी आता दोन पाण्यातून धुवून घेतलेली आहे पहिले. आता ही चांगली पाणी असं पिळून घेणार आहोत हातानं, पूर्ण याच्यातून पाणी काढून आपल्याला सुकी भाजी करून घ्यायची ही. तर याच्यातून दोन हाताने आता मी पाणी काढून घेते याच्यातून. हे पहा, इथे आपण भाजीतून पाणी काढून घेतले. आता आपल्याला आहे ना जेवढी करायची आहे तेवढी अशी मोकळी करून घ्यायची. तर ही मोकळी करून घ्यायची पूर्ण भाजी आणि अशी उकडून आपण फ्रीजमध्ये 2-3 दिवस ठेवू शकतो, काही खराब होत नाही. मस्त अशी उकडलेली भाजी राहून जाते. याच्यात मीठ वगैरे घातलेलं नाही आधी. तर हे मोकळं करून घ्यायचं पूर्ण आपण पहिलं. हे पहा, या पद्धतीने मी मोकळं करून घेतलेलं आहे. हे पहा, कढईत तेल घेतलेले आहे, तर त्याच्यात आपण लसूण घालून घेतले. तर इथं कांदाही आपण घालून घ्यायचा आहे. मस्त असं तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं कांदा लसूण. हे पहा, आपण एवढा असा कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला
लाल मिरची,
लाल मिरची पावडर,
हळद,
हळद आणि ते मिक्स करून घ्यायचे. इथे तिखट जास्त कमी ते करू शकतो. ते मिक्स करून घेतले. आता जी भाजी आपण पाणी निथळून घेतलं होतं तर ती याच्यामध्ये घ्यायची. आणि मीठ चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये वापरायचे. आता ही रस्सा भाजी नाही, सुकी भाजी आहे, त्यामुळे आपल्याला हे बेताचं मीठ वापरायचं सुक्या भाजीला. आता इथे झाकण ठेवायचं थोड्या वेळासाठी, एक वाफ आली पाहिजे छोटीशी अशी, म्हणजे छान असे मसाले आणि मीठ चांगलं असं भाजीला फ्लेवर उतरतं लसणाचं वगैरे, त्यामुळे थोडंसं झाकण ठेवून आपल्याला एक वाफ द्यायची आहे. हे पण आपण झाकण काढूया. 1-2 मिनिटानंतर मी इथे झाकण काढून घेते. ही भाजी पुन्हा हलवायची. आता ही भाजी आपली तयार आहे. आपल्याला पुन्हा काय याच्यावरती झाकणमध्ये ठेवायचं नाही, कारण आपण ही भाजी उकडून घेतलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये थोडीशी अशी कोथिंबीर आहे.
खूप मस्त लागते. त्यामध्ये कच्ची कैरी वापरली किंवा पिकी तरीही चालते. तर या पद्धतीने नक्की करा आणि कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. मला तर खूप आवडते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, आम्ही तर रानात जाऊन आणायचो, शोधून शोधून आणायचो काढून भाज्या. तर शेंगा भाजी शोधून आणायचो. पण गावाला हे पहा, आपली मस्त अशी कोळ्याच्या फुलांची भाजी. काय सरू?
फणस.
शिव, काय ते?
फणस.
पणच कोण दिलं?
मामाने.
मामाने कुठं?
पप्पांनी.
आईने दिले, पप्पाने आणले, हो की नाही?
आईने दिले.
पप्पा गावाला गेले होते ना मामाकडं.
तर पप्पांनी चार फणस आणलेले. तर त्यातला एक मोठ्या मामाने ला.
आणि हे असं बसलंय सगळं. ए बाबा, चिकेल ना बाहेर, नको गोलू.
चिकन बाय. आणि इथं.